नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार नमूद कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील फरकासह वाहतूक भत्ता लागू करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित करण्यात आलेल्या सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की समग्र शिक्षा योजनेअंतर्गत मानधन तत्वावर कार्यरत सहा जिल्हा समन्वयक, बावन्न विशेष तज्ज्ञ तथा समावेशित शिक्षक तसेच एकशे अठ्ठावन्न विशेष शिक्षक असे एकूण दिव्यांग दोनशे सोळा कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयाप्रमाणे वाहतूक भत्ता लागू करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर दोनशे सोळा दिव्यांग कर्मचाऱ्यांना माहे ऑगस्ट दोन हजार चोवीस ते फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीतील वाहतूक भत्ता अदा करण्यासाठी निधी वितरित करण्यास सदर शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.